माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
तुतारीवाला नुसता नावाला आहे. हा, लक्षात ठेव, राज्यातली सत्ता सुद्धा आपली आहे आणि ती सत्ता माझ्या माणसासाठी निश्चितपणाने येणार. काय राजे, बरोबर? उद्धव साहेबांपाशी सुद्धा तेवढीच पत आहे माझी आणि शिंदे साहेबांपाशी सुद्धा तेवढीच पत आहे आणि महाराष्ट्रातला एकमेव नशीबवान शिवसेना आणि पांडुरंगाचा आशीर्वाद माझ्या पाठीशी. आणि मला दिसतंय नागेश काका यांचे 5-7 सुद्धा नगरसेवक निवडून येत नाही. फक्त तुम्ही साथ द्या, आम्ही तुमच्यासाठी महिना तर राहायलाच पंढरपुरात आहे. मला तर सगळे म्हणजे सकाळपासून रात्री 2 पर्यंत तिकडे 3 तालुक्यात फिरते आणि आमदार रात्री कुठे जातो? पंढरपूरला. आणि माझं गावच पंढरपूर आहे, कुठे जाऊ? आता पंढरपूरचं मैदान आहे आणि ह्या मैदानात तुमच्यासाठी निधड्या छातीनं हा राजू खरे रक्ताचं पाणी करत आपण सगळ्यांनी आम्हाला साथ द्या. 34 नगरसेवक तुम्हाला व्हायचंय, तुमच्यातलाच एक नगराध्यक्ष व्हायचं, एक सुंदर शहर करायचं आहे. एकनाथजी शिंदे नगर विकास मंत्री आहेत, उद्या कॉरिडॉर होतोय. हा कॉरिडॉर होत असताना आपल्या विचाराची माणसं नगरपालिकेत असणं फार गरजेची, आपला नगराध्यक्ष तिथं असणं फार गरजेचं. आपल्यातली तुमच्या आमची सर्वसामान्य घरातली मुलं जर नगरपालिकेत बसली तर हे सुंदर पंढरपूर शहर आपल्याला बनवायला वेळ लागणार.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.